Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
पुण्यात मद्यधुंद कारचालकाने दुचाकीला उडवले, तरुण तरुणींचा जागेवरच मृत्यू. धक्कादायक. पुण्यामध्ये भरधाव कारच्या धडकेमध्ये दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. पुण्यातील कल्याणीनगर परिसरामध्ये ही घटना घडली असून पार्टी करून घराच्या दिशेने जात असताना दुचाकीवरून जाणाऱ्या तरुण तरुणीला या भरधाव कारने धडक दिली. या अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला. येरवडा पोलिसांनी 17 वर्षीय कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करत ताब्यात घेतले असून पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी मध्यरात्री 2:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. विना नंबर प्लेट महागडी कार भरधाव चालवत तरुणाने दुचाकीला धडक दिली. या अपघातात एक तरुण आणि तरुणीचा जागीच मृत्यू झाला. ब्रह्मा सनसिटीमध्ये राहणाऱ्या वेदांत अगरवालने आपल्या भरधाव कारने एका दुचाकीसह अनेक वाहनांना जोरदार धडक दिली. या घटनेमध्ये तरुण आणि तरुणीचा जागीच मृत्यू झाला आहे. मध्यरात्री पार्टी करून कार चालवणाऱ्या वेदांतने मद्यधुंद अवस्थेत दोघांचा जीव घेतला. पुणे शहरातील अनेक पब्स रात्री उशिरापर्यंत सुरू असतात. अपघातामध्ये मृत्यू झालेले तरुण आणि तरुणी हे आपल्या मित्रमैत्रिणींसोबत पार्टी संपल्यानंतर 2:30च्या सुमारास घरी परतत होते. झालेल्या घटनेमध्ये यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर काही तरुणांनी कार चालकाला पकडले आणि मारहाण केली. या घटनेची माहिती मिळताच येरवडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत कार चालकाला ताब्यात घेतले आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. या अपघातामध्ये अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा यांचा मृत्यू झालाय. निष्काळजीपणाने भरधाव वेगाने कार चालवल्यामुळे ही घटना घडली. मृत्यू झालेल्या तरुण तरुणींचे मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. पोलीस आयुक्तांच्या आदेशाला न जुमानता शनिवारी रात्री उशिरापर्यंत पब्स पुन्हा पुन्हा सुरू असल्याचे दिसून येत आहे. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे, महाराष्ट्र. अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Vishwa 24 News चॅनलला सबस्क्राईब करा.
2:20च्या दरम्यान प्रकार घडला. मी माझी समोर रिक्षा थांबून भाड्यासाठी थांबलो होतो. तेवढ्यात तिथनं तो वेस्टर्नच्या तिथनं फुल स्पीडने आला होता. ते लोक टू व्हीलरवर युटर्न मारून आहे ना या साईडला जात होते. त्यांनी एवढ्या स्पीडने यांना ठोकलं ना, ती मुलगी अक्षरशः ना वरती उडून खाली पडली होती आणि तो मुलगा डायरेक्ट ती लाल कलरची स्विफ्ट होती ना त्याला धडकला. धडकल्यानंतर तो जागेवर इथं बसला होता. त्याच्या पूर्ण बडगाऱ्या बिडगाऱ्या पॅक झाला, त्याला उठताच येत नव्हतं. आणि त्याच्या पुढं जाऊन तिथं दुसऱ्या टू व्हीलरवाल्याला त्यांनी ठोकलं तर तो घसरत तिथं गेला होता. आणि त्याच्या पुढं जाऊन आहे ना तिन्ही चारही एअरबॅग सगळे उघडले होते. सगळे मुलं पळत गेले, त्यांना गाडीतून काढलं आणि डायरेक्ट मारायचं चालू केलं.
किती जण होते?
तीन मुलं होते, दोघांना भेटले आणि एक मुलगा जसंच मागणं बसलेला होता तो उतरून पळून गेला. नंतरून त्यांना मारून पोलीस आले, गाडीत बसवलं. नंतर तो मुलगा आला शेवटून जो पळून गेला होता, मग त्याला पण नंतर गाडीत टाकून घेऊन गेले.
कुठून आले होते
ते? वेस्टर्नच्या तिथनं फुल स्पीडने आले होते आणि त्यांनी दोन्ही नंबर प्लेट काढून ठेवले होते त्यांच्या गाडीचे.
पिलेले होते?
पिलेले होते, दोन्ही पिलेले होते, दोन्ही मुलं, तिन्ही मुलं पिलेले होते.
गाडीचं स्पीड किती होतं?
200 240च्या आसपास होतं. कारण आहे ना तो एवढ्या स्पीडने आला होता की क्रॉस वारा ना पार माणसं पुढे जात होती एवढ्या स्पीडने, म्हणजे तिथनं ठोकत ठोकत म्हणजे ठोकणारच असता, पण त्यांनी तिथं लोकांना वाचवत वाचवत या साईडला आला होता. त्याला तिथनं कंट्रोल झाला. रस्ता मोठा असल्यामुळे काय झालं, तिथनं त्याला पुन्हा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.